गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. व्यक्तित्व निर्माण से चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण की ओर हा संकल्प घेऊन मदत फाउंडेशन एक एक व्यक्तीचं व्यक्तित्व घडवण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि मदत फाउंडेशनची ही व्यक्तित्व घडवण्याची कार्यशाळा आहे. काही अवघड नाहीये. माझ्या सद्गुरूंनी मला जो मार्ग दाखवला, चैतन्याचा मार्ग, माझ्या लक्षात आलं की याच्याने आपलं कॅरेक्टर, याच्यातनं आपलं चरित्र, याच्यातनं आपलं व्यक्तित्व आपोआपच आपोआपच उदयास येतं आणि या कर्तृत्ववान व्यक्तित्वाचा सुगंध आपोआपच पसरायला लागतो. हा परीस स्पर्श आहे, सद्गुरूच्या ज्ञानाचा हा परीस स्पर्श आहे आणि हा ज्याला झाला त्याचं व्यक्तित्व सुंदर आणि सुगंधित बनल्याशिवाय राहत नाही. फक्त पाहिजे ऑनेस्टी आणि ट्रान्सपरन्सी, स्वतःची स्वतःशीच. आणि म्हणून या चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी मी सर्वांना प्रेरित करतो. इथं करता करविता तो आहे आणि हे सगळं करायला त्याने मला फक्त निमित्त केलं आहे. हे सगळं त्याने करायला मला फक्त निमित्त केलंय. तो माझ्या माध्यमातून हे कार्य करवून घेत आहे. ती ऊर्जा ती ऊर्जा मला प्रेरित करते माझ्या व्यक्तित्वाला कर्तृत्ववान करण्यासाठी. माझ्या व्यक्तित्वाच्या माध्यमातून अनेक व्यक्तित्व, अनेक चरित्र घडवण्यासाठी ती शक्ती मला प्रेरित करते. आणि म्हणून दररोज सकाळी न चुकता न चुकता साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर चालण्यासाठी मी सर्वांना प्रेरित करतो. कोणी येतं, कोणी नाही येत. जेवढी भक्ती तेवढीच प्राप्ती. पण कोणी यावं आणि कोणी येऊ नये हे माझ्या हातात नाहीच मुळे. माझ्या सद्गुरूची शक्ती त्यांना इथं खेचून आणते, ज्यांच्यावर सद्गुरूची कृपा असते. काही विशेष आणि वेगळं करण्याची गरज नाहीये. फक्त साधना, सेवा, सत्संग म्हणजे चैतन्याच्या मार्गावर इमानदारीने चला. तुमचा व्यक्तित्वाचा सुगंध सर्व दूर पसरल्याशिवाय राहणार नाही. हे वचन आहे माझ्या गुरु परंपरेचं. आणि मी प्रत्यक्ष या उक्तीचा, या ब्रह्मवाक्याचा अनुभव घेतला आणि जे जे आपणाशी ठावे ते ते सर्वांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन. या उक्तीप्रमाणे ज्या गोष्टीमुळे माझ्या व्यक्तित्वामध्ये बदल घडला, सकारात्मक बदल घडला, ते सांगण्याचं माझं कर्तव्य मी समजतो आणि ते सांगण्याचं कर्म इमानदारीने पार पाडतो. कोणी घेतं, कोणी नाही घेत. काय करायचं, काय करायचं, काय करवून घ्यायचं हे मुळात माझ्या हातात नाहीच. माझ्या सद्गुरूला जे वाटेल, जे योग्य असेल ते घडेल, पण मी माझ्या सद्गुरूच्या हातातलं बाहुलं बनवून बाहुलं बनवून खेळणं बनवून तो जसा वाजवेल तसा मी वाजतो, तो जसा बोलवेल तसा मी बोलतो. अवघड काहीही नाही. शरीर मय देह नहीं नश्वर नासी, मय अलख निरंजन अविनाशी. म्हणजे काय? हे शरीर म्हणजे मी नाही, हे मन म्हणजे सुद्धा मी नाही. शरीर आणि मनाच्या पलीकडे जे शुद्ध नित्य बुद्ध आत्मतत्व आहे तेच माझं खरं स्वरूप आहे. आणि हेच माझे सद्गुरू सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज आणि ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली कीर्तनाच्या माध्यमातून सांगतात. शरीर हे हार्डवेअर आहे, मन हे सॉफ्टवेअर आहे आणि आत्मा हे त्या ऊर्जेचा सोर्स आहे, तो एनर्जीचा सोर्स आहे, ती बॅटरी आहे. या तीन गोष्टींना वेगवेगळं बघण्याची दृष्टी पहिले आपल्यात उत्पन्न झाली पाहिजे. शरीर वेगळं आहे, शरीर वेगळं आहे, मन वेगळं आहे आणि आत्मा वेगळा आहे. या तिघांना जर तुम्ही वेगवेगळं बघू शकलात आणि मग या तिघांमध्ये कसा कसा कसं हे कार्य करतं आणि कसं हे कार्य घडतं, ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री जशी शरीराची समजून घेतो तसं शरीर, मन आणि आत्मा याचं इंटरॅक्शन, याचा याचा संबंध नीट समजून घेतला की आपल्या आपलं जगणं सरळ होऊन जातं. आणि सरळ जगणं हेच खरं जगणं आहे, हेच खरं जगणं आहे. कुठलेही छक्के पंजे नाही, या बोटावरच त्या बोटावर नाही. ज्या व्यक्तीचं ज्या व्यक्तीचं व्यक्तित्व ह्या बोटावरच त्या बोटावर करण्यात जास्त रुची घेतं त्याच्या अंगात अहंकार असतं, त्याच्या अंगात अहंकार असतो, त्याच्या अंगात द्वैत भाव असतो. हे माझं, हे तुझं, माझं एवढं, तुझं मोठं, तुझं मोठं, माझं छोटं, ही जी भावना आहे, तुझं काळं माझं गोरं, तुझं उंच माझं ठेंगणं, हे जे हे जे द्वैत भाव आहे, हा जो द्वैत भाव आहे, हा द्वैत भाव जेवढा जास्त तेवढा अहंकार जास्त. आणि अध्यात्म स्पिरिच्युअल सायन्स काय करतं? द्वैताला अद्वैता अद्वैताकडे घेऊन जातं. सर्वानुभूती राम, चराचरात परमेश्वर, सबका मालिक एक, गण गण गणात बोते. याचा अर्थ काय झाला? याचा काय अर्थ?
जे द्वैत आहे द्वैताकडून अद्वैताकडे आहे. इथं माझं आणि तुझं काहीच नाही, इथं माझं आणि तुझं काहीच नाही, सगळं काही आहे ते माझ्या परमेश्वराचं, ते माझ्या सद्गुरूचं. तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण क्या लागे है मेरा. हा शुद्ध भाव ज्याच्या आयुष्यात प्रकट होतो, हा शुद्ध भाव ज्याच्या आयुष्यात प्रकट होतो, कुठलेही कुठलंही राजकारण नाही आणि कुठलेही छक्के पंजे नाही, कुठलीही उन्हाळी थुकाळी नाही, कुठलंही या बोटावरच त्या बोटावर नाही, जेव्हा तेव्हा त्याचं व्यक्तित्व असं सरळ होऊन जातं. आणि यालाच म्हणतात आध्यात्मिक व्यक्तिमत्व, यालाच म्हणतात स्पिरिच्युअल. आणि ह्या अशा व्यक्तित्वांच्या ते चमत्कार करत नाहीत, त्यांच्या व्यक्तित्वामध्ये, त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या चालण्यातून आपोआप चमत्कार घडतात. ते चमत्कार करत नाहीत. खरा साधू कधीही चमत्काराच्या मागे लागत नाही. हा, जे स्वतः स्वतःच्या चमत्कारांचं, बायचान्स घडलेल्या चमत्कारांचं महिमा मंडन करतात, समजून जा की तिथं काहीतरी गडबड आहे, तिथं काहीतरी गडबड आहे. साधूच्या आयुष्यात, खऱ्या साधूच्या आयुष्यात चमत्कार आपोआप घडतात. तेवढी ऑनेस्टी, तेवढी ट्रान्सपरन्सी त्याच्या व्यक्तित्वात येणं गरजेचं असतं. आणि ही ऑनेस्टी आणि ही ट्रान्सपरन्सी कशी येईल? जेव्हा तुम्ही प्राणायाम करता तेव्हा आपोआपच तुमचं मन संयमित व्हायला लागतं. मन जे माकडासारख्या इकडे तिकडे उड्या मारतं, इंद्रियांच्या मागे धावतं, जेव्हा तुम्ही साधना सेवा सत्संगाच्या मार्गावर चालतात, जेव्हा दररोज सकाळी प्राणायाम करतात, तेव्हा हळूहळू हळूहळू तुम्ही मनावर विजय मिळवण्यासाठी सक्षम होतात. आणि मदत फाउंडेशन चाकण तुम्हाला प्रेरित करतं, तुम्हाला मनाचा दास बनून जगायचं आहे की मनाचा बॉस बनून जगायचं आहे. आणि मनाचा बॉस बनून जगायचं असेल तर प्राणायामाला पर्याय नाही, साधना सेवा सत्संगाला पर्याय नाही. फक्त प्रामाणिकपणे, जेवढी भक्ती तेवढीच प्राप्ती, या उक्तीप्रमाणे तुम्ही प्रामाणिकपणे साधना सेवा सत्संग म्हणजे चैतन्याच्या मार्गावर चालत राहा. हळूहळू ती ऑनेस्टी, हळूहळू ती ट्रान्सपरन्सी तुमच्या व्यक्तित्वात आपोआप येईल, तुम्हाला आणण्याची गरज नाही. असेच एक साधू होते, असेच एक साधू होते युपी मध्ये. त्यांचं त्यांचं दिनचर्या चालायची आणि ते राम कथा करायचे, कथावाचक होते. त्यांचं आयुष्य, त्यांचं खानदान, त्यांचे वडील आजोबा सगळे कथावाचकच होते. आणि हा नवो नवोदित कथावाचक, नवोदित, साधारण ही घटना आहे युपी मधली पन्नास साठ वर्षापूर्वी, एकोणावीसशे पंच्याहत्तर सत्तर ते पंच्याहत्तरच्या दरम्यान मधली खरी घटना आहे, खरी घटना.
जिथं जिथं कोणी काही कार्यक्रम असेल किंवा जिथं भागवत सप्ताह असेल तिथं ही रामकथा, आता जसे पेंडॉल लागतात तसं त्या पेंडॉल मध्ये जायचं आणि कथा वाचन करायचं. असंच युपीच्या एका शहरात असं त्यांचं त्यांचं कथा सात दिवसाचं, जसं आपल्याकडे सप्ताह असतो तसा तिकडे भागवत कथा किंवा रामकथा असे सप्ताह होतात. आणि तिथं ही रामकथा होती एका शहरात. महाराज दररोज सकाळी सकाळी ते कीर्तन, प्रवचन, अखंड नामस्मरण सगळा काही एकदम हे चालू होता. आणि मुख्य शहरात असल्या कारणाने ते लाऊडस्पीकर आणि त्या शहरात ज्या ज्या प्रांगणात हा कार्यक्रम होता त्या प्रांगणाच्या शेजारी एका वकिलाचं ऑफिस पण होतं. आता यांचा सप्ताह चालू झाला, रामकथा चालू झाली, म्हणजे आठ दिवस त्या वकिलाला त्या आवाजाचा, त्या भोंग्यांचा, त्या लाऊडस्पीकरचा त्रास होत होता. पण त्याला पहिल्यांदा संकट वाटलं, पण तो वकील जो होता भाविक होता. त्याला वाटलं चला त्या निमित्ताने जरा रामकथा आपल्या कानावर येईल. अशा हिशोबाने अशा हिशोबाने त्याला त्रास जरी होत असला त्या लाऊडस्पीकरचा, तरी रामकथेवरच्या प्रेमापोटी रामकथेवरच्या प्रेमापोटी त्याला त्याने ते सहन केलं. कथा अतिशय रसाळपणे त्या महाराजांनी सांगितली. अतिशय सुंदर. सकाळी सकाळी मंगलाचरण झालं की भक्तिमय वातावरणात नाच गाणे, अखंड नामस्मरण आणि जो तो भक्ती रसामध्ये तल्लीन झालेला असायचा. आणि मंगलाचरण झालं रे झालं की त्या त्या बाबांची एक सवय होती, हनुमंताला ते विनंती करायचे. हनुमंताकरता एक स्पेशल गादी ठेवलेली असायची, त्या गादीवर कोणीच बसत नसायचं. आणि त्या गादीवर, त्या गादीच्या शेजारी एक गदा गदा आणि त्या गादीची पूजा करून आइये आइये भगवान हनुमंतजी विराजिये असं ते म्हणायचे, असं ते म्हणायचे. दिसायचा कोणालाच नाही हनुमंत, पण हनुमंत तिथं आलेले आहेत असा असा पूर्णपणे त्या पेंडॉलमध्ये हनुमंताच्या नावाचा जय जयकार केला जायचा. आणि हनुमंत जरी कोणाला दिसले नाहीत तरी तिथं हनुमंत आलेले आहेत असं गृहीत धरून पुढच्या रामकथेला सुरुवात केली जायची. वकिलाला जर आश्चर्य वाटलं, आणि वकिलांजवळ काय असते, तर्क बुद्धी असते. सात दिवसाचा सप्ताह होता आणि याने कंट्रोल केलं वकिलाने, पण पाचव्या सहाव्या दिवशी त्याच्याकडनं कंट्रोल झालं नाही. तो त्या महाराजांना भेटायला गेला. महाराजांना तो भेटला. वकील म्हटला की वकील म्हटला की महाराज, मी तुमची ही कथा ऐकतो, ही कथा मी त्या माझ्या ऑफिसात बसून ऐकतो. तुम्ही अतिशय सुंदर वक्ते आहात, तुम्ही सुंदर कथा करतात, रसाळपणे कथा करतात, भक्ती रसात डुबवून टाकतात. पण तुम्ही हे जे खोटं खोटं हनुमंताला आवाहन करतात, इथं हनुमंताची ती गादी मांडलेली आहे, तो हनुमंत दिसतो कुठे?
आणि तो आलेला आहे याचा काय प्रूफ, याचा काय प्रूफ? आता या वकिलांना प्रूफ मागायची सवयच असते, ते तर्कनिष्ठ असतात. आणि त्यांनी, मी जरी भक्ती भक्ती पण माझी भक्ती आंधळी भक्ती नाही म्हटला, मी भक्त आहे पण माझी भक्ती डोळस आहे. आणि तुम्ही हनुमंताला आवाहन करतात तर त्या हनुमंताची, हनुमंत तिथं आहे हे कसं तुम्ही सिद्ध कराल? चॅलेंज होतं हे, हे चॅलेंज होतं. आता हा हे जे महाराज होते या महाराजांनाही ते चॅलेंज खरं मोठं अवघडच वाटलं की हा बरोबर आहे. त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की अरे हा श्रद्धेचा विषय, हा श्रद्धेचा विषय, माझी श्रद्धा आहे, माझ्या आजोबा पंजोबा खापर पंजोबांनी हेच केलं आणि आमचं असं मानणं आहे की जिथं जिथं राम नाम घेतलं जातं, आमची अशी श्रद्धा आहे की जिथं जिथं राम कथा ऐकवली जाते तिथं हनुमंत असतात म्हणजे असतात. हो मी मान्य केलं असतात, पण मग ते दाखवा ना, ते मला दाखवा किंवा त्याची प्रचिती येऊ द्या. आता अवघड झालं, अवघड झालं. आणि हे हे चॅलेंज दिलं गेलं सगळ्या लोकांच्या समोर आणि सगळे लोक पण जरी भक्तिभावात तल्लीन झालेले असले तरी त्यांना वकिलाचा तर्क योग्य वाटला आणि सगळ्या लोकांनी सांगितलं की हा वकील जे म्हणतायत ते बरोबर आहे. आता महाराजांनी दोन मिनिटं डोळे मिटलेत, त्यांच्या सद्गुरूचं नामस्मरण केलं, काय करावं, याला कसं सिद्ध करून द्यावं, हे त्यांना हे त्यांनी मनोमन सद्गुरूच्या चरणांवर नतमस्तक होऊन त्यांच्या सद्गुरूंची परमिशन घेतली आणि त्या वकिलाला सांगितलं की हे बघ, आज ही गादी, आज ही गादी तू तुझ्या घरी घेऊन जा, आज ही गादी तू तुझ्या घरी घेऊन जा, उद्या परत आण. आणि मी हनुमंताला आव्हान केलं, हनुमंताचा जय जयकार झाला की तू ती गादी उचलून दाखवण्याचा प्रयत्न कर. जर ती गादी उचलून दाखवली, जर ती गादी उचलून दाखवली तर मी हारलो, आणि जर तू ती गादी उचलू शकला नाहीस तर मी जिंकलो या तुझ्या चॅलेंजसाठी. ठीक आहे म्हणे, मान्य आहे मला, काही अडचण नाहीये, काही अडचण नाहीये. तो वकील मस्तपैकी ती गादी घरी घेऊन गेला. दुसऱ्या दिवशी पेंडॉल सजला आणि आता ही पब्लिसिटी झाली, याची मार्केटिंग झाली की असं असं घडलेलं आहे, वकिलाने फुल भल भर सभेमध्ये चॅलेंज दिलेलं आहे आणि हे होणार की नाही होणार, म्हणून दुसऱ्या दिवशी गर्दी जास्त जमा झाली. आता आता हे चॅलेंज होतं त्या महाराजांसाठी. महाराजांनी अतिशय मनोमन त्यांच्या सद्गुरूंना विनंती केली की देवा, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाही पर वचन न जाही, असं त्यांनी म्हटलं. आणि मी जे ह्या यांना सांगितलं, हे जे माझ्यावर तुला सिद्ध करण्याचं जे संकट माझ्यावर ओढवलेलं आहे, तू भक्तांचा कैवारी आहेस. या संकटातून कसं मार्ग काढायचा हे तुझं तूच ठरव. आणि त्या वकिलाने हे पण सांगितलं होतं, जर मी हरलो तर मी वकिली सोडून तुमचा तुमची दीक्षा घेईल, आणि जर मी जिंकलो तर तुम्हाला माझ्या माझ्या ऑफिसाचा चपरासी बनून राहावं लागेल. चॅलेंज दिलेलं होतं वकिलाने. आणि आता या महाराजांवर संकट, खरं संकट पडलं होतं. म्हणजे रामकथा सोडून जर इथं फेल झाला तर रामकथा सोडून त्याच्या ऑफिसचा चपरासी बनून राहायचं त्यांनी मान्य केलेलं होतं, मान्य केलेलं होतं. आणि दुसरा दिवस मंगलाचरण झालं. त्या साधू महाराजांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. त्यांनी अतिशय तन्मन तन्मयतेने आणि अंतःकरणपूर्वक हनुमंताला बोलवलं, हनुमंताचं आवाहन केलं आणि आईये प्रभू विराजिये. आता तिथं हनुमंत बसलेले आहेत असं गृहीत धरून सगळ्या पॅन्डॉल मधल्या सगळ्या जमलेल्या भाविक भक्तांनी हनुमंताच्या नावाचा जय जयकार केला. आणि आणि आता त्या वकिलाला ती गादी उचलायला सांगण्यात आलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आश्चर्य वाटेल, वकील त्या गादीजवळ गेला आणि एक अशी ऊर्जा, असा प्रकाश त्याला तिथं येण्यापासून रोखत होता. अक्षरशः त्या वकिला वकिलाने गादी उचलणं तर दूरच, पण त्या गादीला स्पर्शही तो करू शकला नाही. ही ताकद आहे परमेश्वराची. आणि हे त्या पॅन्डल मधल्या सगळ्या लोकांनी प्रत्यक्ष बघितलं, पण त्या काळात मोबाईल नव्हते आणि म्हणून व्हिडिओ बनले नाहीत. लक्षात घ्या, त्या पॅन्डल मधले जे लोक होते त्यांनी कर्णोपकरणी ही गोष्ट सांगितली, काहींना पटली, काहींना नाही पटली. काहींनी म्हटलं काही उपाडून आणत असतील. तो जो वकील होता ना तो प्लांटेड असेल, प्लांटेड. तो वकील जो असेल ना, ही त्या बाबाने स्वतःचा महिमा वाढवण्याकरता त्या वकिलाला पैसे दिले असतील आणि हे असं दाखवलं असेल. आणि तुम्हाला खरंच प्रकाश दिसला का? आणि खरंच वकील होता का? आणि वकिलाच्या अंगात खरंच ताकद होती का? शंका कुशंका, शंका कुशंका. जसे ज्याला जे मानायचं ते मानलं. पण ही जी घटना आहे ही एकोणावीसशे बहात्तर मधली युपी मध्ये घडलेली सत्य घटना आहे. हा, तुम्ही म्हणाल सर तुम्ही डॉक्टर आहात आणि तुम्ही अशा काय गोष्टी सांगायला लागलेत, असं पण तुम्ही म्हणू शकतात. विश्वास ठेवायचा तर ठेवा, नाही ठेवायचा तर द्या सोडून. पण हा विषय आहे श्रद्धेचा. जेवढी भक्ती तेवढीच प्राप्ती. जर तुम्ही साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर, चैतन्याच्या मार्गावर चाललात तर ही ऑनेस्टी आणि ही ट्रान्सपरन्सी तुमच्या अंतःकरणात आपोआपच रुजायला लागते, वाढायला लागते.
आणि जेव्हा हा प्रामाणिकपणा स्वतःचा स्वतःशीच असतो तेव्हा त्या चैतन्याची अनुभूती यायला लागते. हा चैतन्य, हा परमेश्वर, हा विषय सांगण्याचा नाही, हा समजावण्याचा नाही, हा विषय आहे अनुभवण्याचा. आणि ज्याने प्रत्यक्ष अनुभवलं त्याच्यासाठी तो प्रत्यक्ष आहे, आणि ज्याला त्याचा अनुभव नाही त्याच्यासाठी तो कधीच नाही. समजलं तर समजलं, नाही समजलं तर द्या सोडून. पण आजच्या या सत्संगातून ती श्रद्धा, ती श्रद्धा तुमच्या अंतःकरणात रुजावी, ती ऑनेस्टी, ती ट्रान्सपरन्सी तुमच्या अंतःकरणात यावी, तुम्हाला पटावी. साधना, सेवा, सत्संग म्हणजे चैतन्याच्या मार्गावर तुम्ही इमानदारीने चालावं शेवटच्या श्वासापर्यंत. या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.